प्रताप सरनाईक म्हणतात त्यात काय चूक आहे मला काहीच कळत नाही.
दादा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणतायत की कृषी मंत्री हे जे खातं आहे ते ओसाडगावची पाटीलकी आहे असं ते म्हणतायत.
दादा, खरं तर कृषी मंत्री
हे काय
कृषी मंत्रीपद जे आहे ते ओसाडगावची पाटील
असं काय होतं की दिवसभरामध्ये माझ्यासारखा जो सामान्य कार्यकर्ता आहे तो 8-8, 10-10, 12-12 तास सोशल मीडिया चेक करत नसल्यामुळे त्या दरम्यान कोण कोण बोलले, काय काय बोलले, त्याचा संदर्भ काय होता, कारण मोठ्या प्रमाणात तुम्हाला मीडियाचा काय प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नको म्हणूया की तुमच्या मीडियाची जी पद्धत आहे की आगा सोडायचा आणि पिछा सोडायचा, मधलं काहीतरी उचलायचं. त्यामुळे कोकाटे काय म्हणाले ते बघतो आणि मग बोलतो.
दादा, शरद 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 पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे आहेत, त्यांना पुन्हा एकदा अजित पवार पक्षाची ऑफर आली, असा पुनरुच्चार त्यांनी स्वतः केलेला आहे.
नाही दादा, दररोज
अरे बाबा, ह्या राज्यात आणि देशामध्ये खूप विषय आहेत. राजकारण्यानं तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाने जास्त महत्त्व दिलं आहे की एखाद्याने एखादं संशोधन केलं तर ते दाखवत नाही. सारखं अजित पवार काय म्हणाले, शरद पवार काय म्हणाले, उद्धवजी काय म्हणाले, एखाद्या अरे त्यांनी म्हणू दे ना काय म्हणायचं ते. त्यांचा तो एका अर्थाने राजकारण हा रोजचा विषय आहे, त्याला करू द्यायचा, किती महत्त्व द्यायचं.
दादा, आपण विद्यापीठामध्ये आलेला आहात.
साहेब, रणजित सिंग मोहिते ठाकरे आणि राज ठाकरे
प्राध्यापकांची अनेक वेळा मागणी आहे की प्राध्यापक भरती झाली पाहिजे, नॉन टीचिंग स्टाफची भरती झाली. Solapur विद्यापीठामध्ये
20 वर्ष प्राध्यापकांची भरती राज्यात झाली नव्हती. ती ह्या सरकारच्या काळामध्ये 2100 सिनियर कॉलेजचे प्राध्यापक आणि 700 विद्यापीठ कॅम्पसमधले प्राध्यापक अशी 2800ची भरती आम्ही केली. त्यातली 2100 कॉलेजेसची जी भरती आहे ती झाली. तर हो, घेतो म्हणजे हो, तुम्ही घेतो. 2100 कॉलेजची भरती पूर्ण झाली. आता विद्यापीठांची जी 700 आहे त्यासाठी जाहिराती निघाल्या आहेत आणि जाहिराती निघाल्यानंतर आपोआप ॲप्लिकेशन येणार, स्क्रुटिनी होणार, इंटरव्ह्यू पॅनल तयार होईल. याचं एक 2-4 महिन्यामध्ये विद्यापीठाची 700ची पूर्ण होईल. पुढचा टप्पा 2017 ते 2025मध्ये रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांच्या जागी प्राध्यापकांच्या नेमणुका करायला मिळाव्यात म्हणून 5500 सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकांचा प्रस्ताव आम्ही तयार करून अर्थ खात्याला दिला आहे. आणि त्यांना आमचं हे लॉजिक पटलं की बा आम्ही नवीन काही मागत नाही, रिटायर्ड झालेल्या प्राध्यापकांचे पगार तुम्ही ऑलरेडी आम्हाला देतच होता ना, त्याच्या जागी आम्हाला घ्यायला द्या, अदरवाईज कॉलेजेसमध्ये शिकवणं मुश्किल होईल. नॉन टीचिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा हा प्रस्ताव, हे लॉजिक हे अर्थ खात्याने मान्य केलं की नवीन काही देऊ नका, पण जो नॉन टीचिंग रिटायर झाला त्याच्या जागी तरी द्या. त्यामुळे नजीकच्या काळामध्ये खूप मोठी प्राध्यापकांची आणि नॉन टीचिंगची भरती होईल. ह्या विद्यापीठाला ऑलरेडी 7 प्राध्यापकांचं सँक्शन दिलं आहे, NOC दिलेली आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. ते झालं की ती पुढची डिमांड मांडतील.
दादा, शेवटचा प्रश्न, रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाईची मागणी Solapurच्या भाजप कार्यकर्त्यांनी अनेक वेळा केलेली आहे, मात्र वारंवार ते स्टेज टेस्ट करताना दिसतात, अनुशासन स्टेज शेअर करताना दिसतात, पण अनुशासन समितीकडे आपण प्रत्येक वेळेस सांगतात.
वारंवार
कारवाई नेमकी कधी होणार आहे? वारंवार मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी.
आज आपली काय चर्चा झाली
अनुशासन समितीचा निर्णय लागेपर्यंत त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला यायला अटकाव असण्याचं काहीच कारण नाही. अनुशासन समितीचा निर्णय लागला आणि असं ठरलं की बा त्यांना पक्षातून काढलं आहे, तर मात्र ते सुद्धा येणार नाही आणि इतर कार्यकर्ते, इतर नेतेही त्यांना बोलवणार नाहीत. तो निर्णय अजून पेंडिंग आहे.
संजय राऊत असं म्हणतात.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.